शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 6 तारखेपासून ते 6 ते 10 या तारखांना वातावरण हे ढगाळ राहणार आहे. महाराष्ट्रात 10 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे आणि 7 तारखेला नागपूर, विदर्भ या साईडला 7, 8 तारखेला थोडाफार नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, 8 तारखेला नागपूर, गोंदिया या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. फक्त या दोन जिल्ह्यातच पाहिला असता विदर्भ साईडला फक्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये 8 तारखेला पाऊस पडू शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात वातावरण हे 9 तारखेपर्यंत ते 10 तारखेपर्यंत ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. तरी हे वातावरण 10 तारखेपर्यंत ढगाळ राहून 10 तारखेला, 10 तारखेपासूनच एकदम थंडीला जोरदार अशी सुरुवात होणार आहे. तर जवळजवळ महाराष्ट्रात आणि शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या सागरात या दोन्ही समुद्रामध्ये पावसाचा वातावरण एकदम खूप कमी झाले आहे. फक्त बंगालच्या सागरामध्येच थोडाफार प्रमाणात पावसाचा नॉर्मल अंदाज आहे. त्यामुळं बेंगलोर, हैदराबाद या ठिकाणी नॉर्मल पाऊस 10 तारखेपर्यंत पडणार आहे आणि महाराष्ट्रात जवळजवळ 10 तारखेपर्यंत वातावरण हे ढगाळ राहणार आहे. परंतु सध्या पावसाचा जो पाऊस पडणार होता तो शेतकऱ्यासाठी दिलासादायक आहे. पाऊस बिलकुल पडणार नाही, कारण हे जे अरबी समुद्रात वातावरण जे पावसाळे तयार झाले होते ते संपुष्टात येऊ लागले आहे. त्यामुळं बिलकुल कसल्याच प्रकारचे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. फक्त नागपूर, गोंदिया सोडता 8 तारखेला नागपूर, गोंदिया या भागामध्ये, 7 आणि 8 तारखेला नागपूर, गोंदिया या भागातच पावसाचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, ह्या 4 दिवस वातावरण ढगाळ असल्यामुळे धूळ ही पडणार आहे आणि धुळीमुळे शेतकऱ्याच्या काही पिकांना नुकसान होण्याचा अंदाज आहे. तरी पण वरुण राजाने शेतकऱ्याच्या, त्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी खूप कृपादृष्टी केली आहे. कारण महाराष्ट्रात हा सध्या कांद्याचा सीझन चालू आहे आणि त्यामुळे कांद्याचे नुकसान खूप आहे. तसेच आंब्याचं देखील आता मोहर निघण्याचा टाइम झाला आहे आणि जर पाऊस आला असता तर आंब्याच्या मोहराला देखील काही परिणाम झाला असता. त्यामुळे वरुण राजाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी दिलासादायक असा हे पावसाचा कृपा केली आहे. कारण महाराष्ट्रात कुठेच जास्त प्रमाणात पाऊस झालेला नाही. नॉर्मल तरी थोडाफार कुठेतरी झाले असतील, परंतु महाराष्ट्रात कुठेच नुकसान या पावसामुळे झालेलं नाही. तरी महाराष्ट्रात 10 तारखेपासून थंडीचे प्रमाण वाढणार आहे. शेतकरी मित्र, 9 तारखेपासून थंडीला एकदम जोरदार सुरुवात होणार आहे. थंडी ही 13 अंश ते 14 अंश सेल्सिअसच्या प्रमाणात सकाळचे तापमान राहणार आहे. त्यामुळे 9 तारखेपासून थंडीला खूप अशी जोरदार सुरुवात होणार आहे. नाशिक, संभाजीनगर, बीड, धाराशिव, तुळजापूर, पुणे, अकोला, नागपूर या भागामध्ये थंडी ही 9 तारखेपासून एकदम जोरदार राहणार आहे आणि थंडी तशीच वाढत राहणार आहे. जवळजवळ 10 तारखेला देखील थंडीचे प्रमाण जास्त वाढणार आहे आणि 11 तारखेला देखील थंडी एकदम खूप अशी वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्याला थंडीची 10 तारखेपासून खूप काळजी घेण्याची गरज आहे, कारण 9 तारखेपासून थंडी वाढत आहे आणि 10, 11 तसेच 12, 13, 14 या तारखांना खूप थंडी जाणवणार आहे. एकदम थंडीची खूप लाट आल्यासारखी जशी लाट राहणार आहे आणि ही थंडी जवळजवळ आता पूर्ण डिसेंबर महिना आणि जानेवारी, 1 जानेवारी महिना, 2 महिने थंडीत ही खूप वाढ राहणार आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि आपला व्हिडिओ हा रोजची रोज पाहण्यासाठी पाहिल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.